सत्तेत बसलेले गुजराती लोक जे या देशातील सत्तेमध्ये बसलेले आहेत, ईव्हीएमचे मताची चोरी करून, जे लोक आपल्या देशातील सांडलेल्या रक्तावर राजकारण करतात, पहलगाममध्ये ज्या 28 निरपराध लोकांना मारलं गेलं ज्या पाकिस्तानने, त्या पाकिस्तान बरोबर क्रिकेटचा सामना खेळण्यासाठी हे सत्तेमध्ये बसलेले लाचार लोक उत्सुक आहेत. आयसीसीचा अध्यक्ष Amit shah चा मुलगा जय शहा याने भारत आणि पाकिस्तान हा सामना 14 सप्टेंबरला ठेवलेला आहे दुबईमध्ये. आजपर्यंत सिंदूरच्या नावाखाली राजकारण करणारे हे भिकारचोट लोक आपल्या देशातील सांडलेल्या रक्तावर राजकारण करत आहेत. या गोष्टीचा मी एक भारतीय म्हणून आणि एक बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक म्हणून तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. ज्या पाकिस्तानने आपल्या आया बहिणीचं कुंकू पुसलं त्या पाकिस्तान बरोबर 14 सप्टेंबरला सामना खेळला जाणार आहे भारत पाकिस्तान. या भारतातील जनतेला मला सांगायचं, हे तुम्हाला मान्य आहे का की आपल्या आया बहिणीचं कुंकू ज्याने पुसलं, ज्या आतंकवाद्यांनी, ज्या कुत्र्यांनी, पाकिस्तानमध्ये असणारे जे कुत्रे आहेत ना भडवे आतंकवादी, त्यांनी पहलगाममध्ये घुसून 28 निरपराध लोकांना मारलं 6 आतंकवाद्यांनी. त्याच पाकिस्तान बरोबर हे सामना खेळत आहेत. लाज वाटली पाहिजे स्वतःला हिंदू म्हणून घ्यायला. Narendra Modi, तुम्ही स्वतःला हिंदू म्हणून घेताय आणि त्या पाकिस्तान बरोबर आता सामना खेळण्यासाठी पैशासाठी सामना खेळताय. हे Amit shah ला तर त्या पैसे चटक लागले Amit shah ला. अरे Amit shah, तुझा पोरगा पाकिस्तान बरोबर सामना खेळतोय केवळ पैशासाठी, सट्टा मट्टासाठी. लाज वाटली पाहिजे रे तुम्हाला. सांडलेल्या रक्तावर तुम्ही राजकारण करता नालायकांनो, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. तुमच्यासारखे असे व्यापारी लोक देश बर्बाद करणार एक दिवस. रक्त सळसळ करतंय आमचं, कारण की आमच्या आया बहिणीचं कुंकू पुसलं गेलंय. परवा Narendra Modi लाल किल्ल्यावर भाषण देत होते, आम्ही पाकिस्तानला घुसून घुसून मारलं, आणि त्याच पाकिस्तान बरोबर आज तुम्ही दुबईमध्ये मॅच खेळत आहात. Narendra Modi, काय तुमची भाषणं, तुमची असल्या भाषणाला काय करायचं? कचरा कोंडीत टाकून द्या तुमची भाषणं असली. तुम्ही भारतीयांचा काय अपमान करत आहात? तुम्ही चेष्टा लावल्या भारतीयांची तुम्ही.
जर हा सामना या देशामध्ये खेळला गेला असता तर ती खेळपट्टी उघडून टाकण्याची ताकद या शिवसैनिकांमध्ये आहे. हिंमत असेल तर मुंबईमध्ये सामना घेऊन दाखवा. पाकिस्तानी टीमला नागडं करून मारण्याची ताकद आहे आमच्यामध्ये. हिंमत आहे का तुमच्यात? शिवसेनेमध्ये हिंमत आहे. आणि जे शिवसेनेच्या नावाखाली जे डुप्लिकेट लोक आहेत शिवसेनेमध्ये बसलेले, Shivsena पक्षाने चिन्ह घेतलेले, अरे नालायकांनो आवाज उठवा ना आता. कुठे गेलं तुमचं हिंदुत्व? कुठे गेले बाळासाहेबांचे विचार? कुठे गेले? हिंदूच्या नावाखाली तुम्ही जे काय राजकारण करताय ना, हे पोकळ हिंदुत्व आहे तुमचं, बनावट हिंदुत्व आहे. पाकिस्तानचं पाणी आम्ही अडवलं म्हणे, कुठं अडवलं पाणी? पाकिस्तानशी व्यापार चालू आहे, क्रिकेट खेळतायत, पैसे कमवताय तुम्ही, लाज वाटली पाहिजे तुम्हाला पाकिस्तान बरोबर मॅच खेळताना. अरे पडा ना आशिया कप मधनं बाहेर. एवढे कशाला तुम्हाला पैशाची गरज पडलेली आहे? काय भिकारी बनलात का तुम्ही? एवढे भिकारचोट झालात का तुम्हाला पैशासाठी तुम्ही पाकिस्तान बरोबर मॅच खेळताय? या गोष्टीचा मी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. संजय राऊत साहेबांनी हा आवाज उठवलेला आहे, कट्टर शिवसैनिक असल्यामुळे, बाळासाहेबांचे विचार असल्यामुळे. 1992 ला ज्यावेळेस बाबरी मस्जिद पाडली गेली त्यावेळेस वानखेडे स्टेडियम उखडण्यात आलं. हिंदुस्थान पाकिस्तान मॅच बंद करून टाकली बाळासाहेब ठाकरेंनी. ते आम्ही शिवसैनिक बाळासाहेब ठाकरेंचे विचार आमच्या रक्ता रक्तामध्ये विणलेले आहेत. या Amit shahला सांगतो, तुझा जो पोरगा जो आहे ना जय शहा, याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. पाकिस्तान बरोबर मॅच त्यांना लावलेली आहे. असल्या भिकारचोट पाकिस्तान बरोबर तुम्ही खेळता, लाज वाटली पाहिजे. आपल्या आया बहिणीचं कुंकू बसलं त्यांनी. आपल्या लोकांना रोज सीमेवर मारलं जातंय, त्यांचं रक्त सांडलं जातंय आणि भडव्यानो तुम्ही पाकिस्तान बरोबर मॅच खेळताय, लाज वाटत नाही तुम्हाला? Shivsena या गोष्टीचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करते, कारण आमचं प्रेम आमच्या हिंदुस्थानवर आहे. पाकिस्तान सारखे भडवे यांचं तोंड बघायची आमची इच्छा नाही, पण त्यांच्याबरोबर मॅच खेळण्यामध्ये आणि पैसा कमवण्यामध्ये या देशामधले सत्ताधारी लोक उत्सुक आहेत. लाजा वाटू द्या रे लाजा भडव्यानो तुम्हाला. जय महाराष्ट्र.